हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला साबुदाणा पळी पापडची recipe शेअर करणार आहे. तर दुप्पट तिप्पट फुलतायत पापड चांगले, तर recipe नक्की ट्राय करा. सगळ्यात पहिले इथं मी जेवढा साबुदाणा आहे तर तेवढं पाणी घेतलंय. पातेल्यामध्ये थोडंसं तेल सोडलं, म्हणजे पातेलं आधी गरम करून घेतलं, ते नंतर तेल सोडलं आणि जेवढं पाणी होतं तेवढं इथं टाकले. तर पाण्याचा अंदाज तसा नेमका सांगता येत नाही, पण जेवढा साबुदाणा आहे तेवढं तर ॲटलिस्ट पाणी आधी गरम करून घ्यायचं आणि वरतून लागलं तर आपण गरम पाणी एक्स्ट्रा टाकू शकतो. फक्त सुरुवातीला एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, कारण एकदम पातळ झालं तर आपल्याला काहीच करता येत नाही. पाणी कमी पडलं तर वरतून गरम पाणी आपण ॲड करू शकतो. तर आता इथं मी 2 किलो बटाटा घेतलाय, 2 किलोपेक्षा जास्तच असेल. जेवढा साबुदाणा आहे तर तेवढा शक्यतो बटाटा पाहिजेच, कारण हे आपल्याला खिसून घालायचं ह्याचा किस, तर ते खाताना छान लागतात. नाहीतर फक्त साबुदाण्याचे पापड केले ना, म्हणजे ह्याच्यात बटाटा वगैरे नाही टाकला तर थोडेसे चव जी आहे तर ती बदलते. त्यामुळं जर तुम्ही कधी टाकत नसाल तर नक्की ट्राय करून बघा यावर्षी किंवा यावेळी. आणि इथे सगळ्या बटाट्याच्या आधी मी साल काढून घेतली आणि लगेच पाण्यामध्ये टाकले. बटाटा असा रिकामा नाही ठेवायचा, कारण लगेच हवेत लाल पडतो किंवा काळा पडतो, त्यामुळं मग तेच कलर परत तसाच राहतो पुढं कंटिन्यू. त्यामुळे शक्यतो पाण्यात टाकायचं लगेच. तर आता इथे मी छोटी खिसणी घेतली एकदम, माझ्याकडे ह्याच्यापेक्षा एक मोठी पण आहे, पण ही छोटी जर असं दिसताना पण ते नाजूकसं छान वाटतो खीस, आणि मोठा मग खूप छान नाही वाटत मग मला तर आवड, म्हणून मी इथं छोटी खिसणी वापरते. तर आता ही खीस जो खिसते तर तसं तो पण लगेच मी पाण्यात घालून ठेवलाय, असा वरती काही नाहीच ठेवलेला, म्हणजे असं तो लाल नको पडायला म्हणून. तर आता हे पटकन मी पाणी उकळेपर्यंत हे सगळं खिसून घेतलं. पाणी उकळायला ठेवलं की आणि लगेच इकडे चालू केलं खिसून घ्यायला वगैरे, तरीही होतंय. आधी पण खिसून ठेवायची काही गरज नाही. त्यानंतर साबुदाणा रात्रभर भिजत घातले मी, पाहू शकते तुम्ही किती छान भिजले. तर साबुदाणा भिजवताना काय करायचं, जेवढं साबुदाणा आहे तर तेवढं पाणी ठेवायचं आणि त्याच्या वरती बरोबर हाताचं आपलं एक समोरचं जी बोट आहे तर एक पहिली जी रेषी ती बरोबर बोटावरची तेवढं पाणी ठेवायचं एक्स्ट्रा. तर तेवढं पाणी व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित भिजून जातो. एक 2-4 तास तरी कमीत कमी भिजला पाहिजे साबुदाणा. तर आता इथं पाणी टाकलं मी आणि सुरुवातीला मला वाटलं साबुदाणा असाच जाणार नाही, पण म्हणजे निघणार नाही, पण निघत होता, एकदम मोकळा मोकळा होता पटपट. फक्त असं थोडासा वाफ येत होती पाण्याची गरम गरम, म्हणून थोडासा थांबून थांबून आधी व्यवस्थित मोकळा करून करून असं मी सगळा साबुदाणा टाकून घेतला. आणि साबुदाणा काही शक्यतो लवकर म्हणजे चिटकत वगैरे नाही किंवा असं खाली करपत नाही, त्यामुळे 1-2 मिनटं इथे उशीर गेला तरी चालू शकतोय, असं काही नाही. आता साबुदाणा टाकला मी पाण्यात सगळा. चवीनुसार मीठ टाकते. मीठ तुमच्या म्हणजे चवीनुसार बघून घ्या, कारण मला मिठाचा काय अंदाज नाही, त्यामुळे मीठ काही सांगत नाही मी इथं, फक्त लागेल तसं टाकू शकतोय आपण. तर आता 2-4 मिनिटांनी बघा मी इथं मिक्स करून घेते सारखं सारखं. फक्त साबुदाणा कसं असतो थोडंसं शिजायला टाकला ना की मग पातळ असतो, त्यामुळे खाली करपण्याची शक्यता असते. त्यामुळे 5-5 मिनिटाला लगेच इथं हलवत राहायचं असं सगळं खालून पूर्ण तळापासून. तर जे पण आपण आता मी उलातनं जर वापरते तर पूर्ण तळामध्ये असं व्यवस्थित मध्यभागी हे करायचं, नाही तर काय होतं कधी कधी मध्ये चिटकून राहतं काही पण. त्यामुळे शक्यतो पूर्ण असं तळापासून उलातनं किंवा जे पण काय आहे तर ते फिरवून घ्यायचं. तर आता पाणी मला एक्स्ट्रा लागलं तर मग हे छोटं जे पातेलं आहे मी ते साईडला 2 वेळ पाणी गरम करून ह्याच्यामध्ये ॲड केलं. तर घट्ट खूप झालं तर त्याच्यानुसार कळतंच आपल्याला की पाणी लागणार आहे. पण जास्त पातळ नाही करायचं, घट्ट जरी राहिलं तरी पापड जे आहे तर ते आपले छान येतात. पण जर चुकून पातळ झालं आणि जर हे साबुदाण्याचं पीठ किंवा साबुदाणा हे नीट शिजला नाही ना तर मध्येच बघा कधी कधी असे पापड आहे ना तसे फाटल्यासारखे होतात. त्यामुळं म्हणजे मागच्या वर्षी माझे झाले होते असे, म्हणून मी तुम्हाला सांगते की थोडंसं पीठ व्यवस्थित शिजवून घ्यायचं. तर आता हे पाणी याच्यातलं काढून घेतले आहे खिसातलं सगळं आणि याच्यात मिक्स करून घेते सगळं. आणि हे जे साबुदाण्यामध्ये कधी घालायचं, जेव्हा पूर्ण साबुदाणा आपला ट्रान्सपरंट होतोय. आता ह्या साबुदाण्याचा कलर बघा पूर्ण असा काचेसारखा असा थोडा थोडा व्हायला लागले, तर तेव्हा टाकायचं. शक्यतो एक 2-3 मिनिटं फक्त हे किस आपल्याला शिजवून घ्यायचं, जास्त शिजवून घ्यायचं नाही. जास्त शिजवला ना पूर्ण त्याच्यात विरघळून जातो किस साबुदाण्यामध्ये. त्यामुळं मग आधी 2-3 मिनिटं आधी फक्त टाकायचा. आणि आता इथं मी 2च मिनिटं गॅस चालू ठेवला आणि झाकण ठेवून दिलं त्याच्यावर. एक 2-4 मिनिटं तसंच झाकणावर म्हणजे तसंच शिजू दिलं, त्याच्यात पण असं भरपूर शिजतं. आणि आता पापड घालायला मी तर ऑलरेडी आधी चालू केलंय, पण सुरुवातपासून काही तुम्हाला नाही दाखवलं, कारण थोडंसं मी घरातच घालते सगळं, बाहेर तर टेरेसवरती वगैरे नाही जात. आणि बेडरूममध्येच घालते शक्यतो, बेडच्या मागं वगैरे थोडंसं ॲडजस्टमेंट करून, कारण माझी लहान मुलगी आहे तर तिला झोपवताना वगैरे पण स्पेस कमी नको पडायला, आणि त्या काही तर खराब वगैरे करून ठेवतील म्हणून बेडरूममध्ये ठेवलं तर दिवसभर लॉक करून ठेवली बेडरूम तरीही चालते. तर फॅन खाली बरोबर एक दिवस इथं ठेवते मी आणि दुसऱ्या दिवशी मग ते पापड जे आहेत तर ते काढून उन्हाला सुकवायला चालू करते. कुरडयांचं पण मी सेम असंच केलं होतं. तर कुरडयांची recipe तुम्ही अजूनपर्यंत पाहिली नसेल तर नक्की पहा, खूप छान कुरडया पण झाल्यात. आणि हे पळी पापड पण मला वाटलं पण नव्हतं की एवढे सुंदर होतील, तर खूप सुंदर झालेत आणि खाताना पण टेस्टी लागतायत पूर्ण. तर ह्या ट्रिक ज्या मी पण छोट्या छोट्या मला जेवढ्या येतात तर तेवढं तर तुम्हाला सांगायचा प्रयत्न केलाय. जर recipe ट्राय केली तुम्ही तर ह्या टिप्स नक्की तुम्ही फॉलो करा. आणि आवडले असतील पळी पापड तर recipe, तर चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा व्हिडिओ.
पापड इथं मी उन्हामध्ये आहे ना बरोबर 3 ते 4 दिवस, 3 दिवसात पण व्यवस्थित सुकतात, कारण आता ऊन भरपूर आहे. तर 3 दिवस इथं उन्हात वाळवलेत चांगले आणि बघा पापड किती फुलतायत. आणि पूर्ण साबुदाणा जो आहे तर तो एक एक असा पूर्ण साबुदाणा फुलतोय आणि त्याच्यातला जो किस आहे तर तो पण असा उठून दिसतोय.